गजरेवर गजरा साऱ्या गवळणीच्या नजरा, गजरेवर गजरा साऱ्या गवळणीच्या नजरा. ह्या कानाला पाहून मी करते मानाचा मुजरा, ह्या कानाला पाहून मी करते मानाचा मुजरा. ह्या कृष्णाला पाहून मी करते मानाचा मुजरा, या या देवाला पाहून मी करते मानाचा मुजरा. गजरेवर गजरा साऱ्या गवळणीच्या नजरा, गजरेवर गजरा साऱ्या गवळणीच्या नजरा. या कानाला पाहून मी करते मानाचा मुजरा, ह्या कृष्णाला पाहून मी करते मानाचा मुजरा. ह्या देवाला पाहून मी करते मानाचा मुजरा. घागर घेऊन पाण्याशी जाता, आडवा काना वाटेत होता. घागर घेऊन पाण्याशी जाता, आडवा काना वाटेत होता. आणि गजरेवर गजरा साऱ्या गवळणीच्या नजरा, गजरेवर गजरा साऱ्या गवळणीच्या नजरा. ह्या कानाला पाहून मी करते मानाचा मुजरा, ह्या कृष्णाला पाहून मी करते मानाचा मुजरा. ह्या देवाला पाहून मी करते मानाचा मुजरा. दही दूध घेऊन मथुरेशी जाता, दही दूध घेऊन मथुरेशी जाता. आडवा काना वाटेत होता, आडवा काना वाटेत होता. नि गजरेवर गजरा साऱ्या गवळणीच्या नजरा, गजरेवर गजरा साऱ्या गवळणीच्या नजरा. या कृष्णाला पाहून मी करते मानाचा मुजरा, या देवाला पाहून मी करते मानाचा मुजरा. या कानाला पाहून मी करते मानाचा मुजरा. एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा. नको ग लागू हरीच्या नादा, नको ग लागू हरीच्या नादा. एका जनार्दनी गवळण राधा, नको ग लागू हरीच्या नादा. आणि गजरेवर गजरा साऱ्या गवळणीच्या नजरा, गजरेवर गजरा साऱ्या गवळणीच्या नजरा. ह्या देवाला पाहून मी करते मानाचा मुजरा, ह्या कृष्णाला पाहून मी करते मानाचा मुजरा. ह्या कानाला पाहून मी करते मानाचा मुजरा, ह्या या कानाला पाहून मी करते मानाचा मुजरा. ह्या देवाला पाहून मी करते मानाचा मुजरा.
धन्यवाद.